श्री ज्ञानेश संगीत विद्यालयाचे भव्य उद्घाटन घारगावमध्ये संपन्न. आता विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. ज्ञानेश संगीत विद्यालयाच्या वतीने आता विद्यार्थ्यांना संगीत शिक्षणासाठी बाहेर जाण्याची गरज नाही, कारण आता हे संगीत विद्यालय घारगावमध्ये सुरू झालेले आहे. येथे कीर्तन, वादन, गायन असे विविध प्रकारचे संगीत क्षेत्रातील क्लासेस घेतले जातील. यामध्ये तज्ज्ञ वादक, गायक यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तर या उद्घाटन प्रसंगी संगमनेर तालुका वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष दत्तात्रय महाराज भोर, माजी सभापती अजय फटांगरे, पंचायत समिती सदस्य संतोष शेळके, chairman Subhash Patil Aher, vice chairman Suresh Laxman Aher, sarpanch Nitin Mhatarba Patil Aher, Arun Wagh sarpanch Aklapur, Devidas Shelke उपसरपंच, पांडुरंग शेळके, सुरेश कानोरे, किशोर डोके, रमेश काका आहेर तसेच ज्ञानोबा तुकाराम पायदिंडी सोहळ्यातील समस्त वारकरी ग्रामस्थ घारगाव, आंबी खालसा, शेळकेवाडी तसेच पंडित श्री अनिलजी डोळे सर, संभाजीनगर, बनारस घराण्याचे प्रसिद्ध तबला वादक यांचे मार्गदर्शन या संगीत विद्यालयास लाभणार आहे. प्रसिद्धी कानोसा न्यूज, घारगाव.
आज घारगाव या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीतील एक संगीताच्या क्षेत्रातलं रत्न हरिभक्तीपरायण आदरणीय संतोषजी महाराज जाधव, त्यांचे सर्व सहकारी, आमचे मित्र केशवजी जाधव, संभाजीराजे मुंढे, नवनाथ महाराज ढेंबरे या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून आदरणीय हरिभक्तीपरायण संतोष महाराज जाधव आणि केशवजी जाधव यांच्या प्रयत्नातून ज्ञानसिंधू वारकरी शिक्षण संस्थेच्या निमित्तानं त्यांच्या वतीने एक संगीताचं शिक्षण देणारी संस्था या ठिकाणी तिचं उद्घाटन सन्माननीय अजय भाऊ फटांगरे, पांडुशेठ शेळके, सर्व कार्यकर्ते, आमच्या बाळेश्वर दिंडीचे अध्यक्ष सीतारामजी कानोरे, आमच्या दिंडी सोहळ्याचे विनेकरी गवांदे मामा आदी करून सर्व कार्यकर्ते या सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी अत्यंत उत्साहवर्धक वातावरणामध्ये संपन्न झालेलं आहे. या कामी खऱ्या अर्थाने या डेअरीचे सन्माननीय व्हाईस चेअरमन सुरेशजी पाटील आहेर, त्याचप्रमाणे चेअरमन सुभाषराव मल्हारी पाटील आहेर या मंडळींनी सहकार्याची भावना दाखवून हा गाळा या ठिकाणी संतोष महाराजांना त्या कार्यकर्त्यांना त्यांच्या उपलब्ध करून दिला. या माध्यमातून घारगाव पंचक्रोशीतील लहान मुलांना, तरुण मुलांना ज्यांना संगीत या क्षेत्राची आवड आहे त्यांना या ठिकाणी प्राथमिकपासून तर विशारदपर्यंतचं संगीताचं शिक्षण या मान्यवर मंडळींच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. भविष्यामध्ये अत्यंत चांगली अशा स्वरूपाची या मुलांची प्रगती आपल्याला पाहायला मिळेल. संतोष महाराजांचं, केशव जाधव यांचं संगीताचं क्षेत्रातलं ज्ञान अत्यंत चांगलं अशा स्वरूपाचं आहे. त्यांच्या चांगल्या ज्ञानाचा परिसरातील सगळ्या मंडळींनी आपली मुलं या क्षेत्रामध्ये उतरावीत याच्याकरता त्यांच्या ज्ञानाचा लाभ करून घ्यावा आणि घारगाव परिसर खऱ्या अर्थाने संगीताच्या क्षेत्रामध्ये एक जाणकार अशा स्वरूपाचा परिसर संतोष महाराजांच्या आणि केशवजी जाधव यांच्या माध्यमातून तयार व्हावा अशी शुभकामना ज्ञानोबरायच्या चरणी, तुकोबरायच्या चरणी व्यक्त करतो आणि पांडुरंग परमात्म्याला प्रार्थना करतो की या मंडळींचा सर्व हा पुढचा प्रवास खऱ्या अर्थाने यशस्वीतेच्या शिखरावरती पोहोचावा अशी आपणा सर्वांच्या वतीनं पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
गावामध्ये ज्ञानसिंधू संस्थेने आज वाद्य संगीत क्लासेसचं आज इथे उद्घाटन झालं. आपल्या सर्वांचे गुरुवर्य, आपल्या पठार भागाचं भूषण, तालुक्याचं भूषण आदरणीय भोर महाराज यांच्या हस्ते आज इथे उद्घाटन झालं. खरोखर संतोष महाराज असतील, केशव महाराज असतील, नवनाथ महाराज असतील, संभाजी महाराज असतील, या सर्वांनी मित्रांनी एकत्र येऊन ही इथे संगीत जे क्लासेस चालू केले त्या संगीत क्लासेसच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो. काळाची ही आज गरज आहे. तुम्ही जर बघितलं असताना आपल्या पठार भागातील जेवढे सप्ते असतील त्या सप्त्यामध्ये सगळे मंडळी आपली वाद्य वाजवत आहेत, कुणी पखवाज, कुणी पेटी वाजवायले सगळेजण असतात. ते त्यांचा ज्ञानाचा उपयोग ते आज सर्वसामान्य मुलांना देण्यासाठी प्रयत्न करतायत. आज जर म्हणजे तबला वादक, पेटी वादक हे जर आता सध्या राहिलेच नाही, आपल्या नवीन नवीन मुलं हे तयार करण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला करावं लागणार आहे. मी संतोष महाराज असतील, नवनाथ महाराज, केशव महाराज यांना सांगू इच्छितो की आपल्या पंचक्रोशीत जास्तीत जास्त मुलांवरती चांगले संस्कार घडावे. त्या संस्कार घडण्याचं एक माध्यम आहे आणि या माध्यमाचा तुम्ही चांगल्या प्रकारे उपयोग करा आणि खरोखर तुमचा हा उपक्रम खूप चांगला आहे, स्तुत्य उपयोग आहे. कारण की आपण जर तालुक्या लेवलला पण गेलो तर हे क्लासेस राहिलेले नाही, कारण तबला वादक, पेटीवादक हे आता नामशेष होत चाललेल्या गोष्टी आहेत. आपल्या भारताचं, आपल्या महाराष्ट्राचं हे जुने वाद्य आहे आणि आज तुम्ही बघितलं असेल धार्मिक कार्यामध्ये कशामध्ये जर हे वाद्य असेल तर चांगल्या प्रकारे कार्यक्रम होतो. हे वाद्य शिकवण्याचं काम आपण चांगल्या प्रकारे करतायत. आपण खूप चांगले, आपणच सगळे चांगले कलाकार आहेत. तुम्हाला काय आपल्या भोर महाराजांची साथ असते, भविष्यात सुद्धा त्यांची राहील, आमची राहील. तुम्हाला जी काही मदत लागेल ती 100% करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू अशी आपल्याला ग्वाही देतो. या संगीत क्लासेसच्या निमित्ताने राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब, नाशिकचे आमदार सत्यजित तांबे यांच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.